नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसे ज्ञान जाता करी, आघवेची एकीकडे सारी, मग मन बुद्धी मोहरी अध्यात्मज्ञानी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13, ओवी क्रमांक 620. अध्यात्मज्ञानाचं नित्यत्व हे ज्ञानलक्षण सांगताना प्रस्तुत ओवी ज्ञानेश्वरांनी लिहिली आहे. ज्या ज्ञानामुळे अंतिम वस्तू दिसते आणि परमेश्वराच्या मूळ रूपाचा बोध होतो ते ज्ञान खरं. बाकीची सगळी ज्ञानं लटकी. महात्मा प्रापंचिक ज्ञानाविषयी आस्था बाळगत नाही. स्वर्गप्राप्तीची इच्छा तो सोडून देतो. प्रपंचाच्या गोष्टी कानावर येऊ देत नाही आणि अध्यात्म ज्ञानामध्ये तो रमून जातो. वाटसरून आडवाट टाळावी आणि नीट राजमार्गाला लागावं तसा हा प्रकार आहे. महंत इतर सगळी ज्ञानं एकीकडे सारतो आणि आपल्या बुद्धीला अध्यात्मज्ञानाच्या मार्गाला लावतो. ध्रुवाच्या ताऱ्यासारखी त्याची बुद्धी त्या ज्ञानावर स्थिर असते. आपल्या पंचेंद्रियांना प्रिय असलेल्या भौतिक सुखाचं ज्ञान सामान्य माणसाला हवं असतं, पण त्या ज्ञानाचा मोह महंताच्या मनाला पडत नाही. त्या पुढची पायरी स्वर्गाच्या प्राप्तीची. स्वर्गसुख कशाने मिळेल याचं ज्ञानही महंताच्या मनाला मोह पाडू शकत नाही. त्याचा ध्यास असतो तो अध्यात्मज्ञानाचा. अध्यात्मविद्या प्राप्त करून घेणं हेच त्याचं एकमेव ध्येय असतं. शुद्ध अध्यात्मज्ञानाचं फळ म्हणजे ब्रह्म हे होय. ब्रह्माचं ज्ञान करून घ्यावं यासाठीच त्याची सारी धडपड असते. हे अध्यात्मज्ञान नसलं तर बाकीची ज्ञानं व्यर्थच होत. आंधळ्याच्या हातात दिवा असला तरी त्याला त्याचा काय उपयोग? तेव्हा महात्म्याची श्रद्धा शुद्ध अध्यात्मज्ञानावरच असते.